साहेब दिसत नाही, साहेब दिसत नाही. साहेब दिसत नाही. हा, दोन मिनिट. हा, आता साहेब दिसत.
थांबा, एका ठिकाणी ठेवा. थांबा, इकडे इकडे दिसा. असं असं तिरपा ठेवा साहेब.
साहेब.
ज्या निवडणुकीसाठी मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, मा मी अपेक्षा आणि आशा आणि पूर्ण विश्वास मतदान करून आलेलो आहे आणि विश्वास घेऊन आलेलो आहे. तमाम महा जनता महाविकास आघाडीच्या मागे उभी आहे आणि मला ती आज निवडून देणारच आहे, हा विश्वास घेऊन आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की राज्यामध्ये महाविकास आघाडीला ज्या पद्धतीचा प्रति प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतो आहे तो तुम्ही टिपलेला आहे, पाहिलेला आहे, दिसलेला आहे. त्याची परिणती आज महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जनतेचा कौल असल्यामुळे मतदार सगळे याच बाजूने आज उभे आहेत. हे चित्र आता तुम्हाला स्पष्ट होईलच.
देशाच्या पंतप्रधानांपासून तर अनेक दिग्गज नेत्यांनी तुमच्या विरोधामध्ये सभा घेतलेल्या आहे. महायुतीच्या सात सभा अ, खरं तर शिर्डी आणि नगरसाठी झाल्या. ह्या बघता आपल्याला वाटतं आपला विजय सोपा आहे?
सभांमध्येच मतदारांनी कौल दिलेला आहे की आमच्या झालेल्या सभा, आदरणीय उद्धव साहेबांची झालेली प्रचंड सभा, इतर झालेल्या प्रचंड सभा आणि त्यांच्या सभा खुर्च्या उचलाव्या लागलेल्या आहेत, खुर्च्या रिकाम्या दिसलेल्या आहेत आणि आलेले जे पाहुणे म्हणजे प्रेक्षक होते ते सर्व प्रेक्षक निघून जातानाही पाहिलेले आहेत. त्यामुळे आपण सांगित सभा सभांवर जे मूल्यमापन होतं आहे ते मूल्यमापन आपण तपासा, निश्चितप्रमाणे कौल आमच्या बाजूला आहे.
विरोधी उमेदवारांनी एक अ, आरोप केलेत की अ, वन अ, खुडूक कोंबडी म्हणजे अ, खुडूक कोंबडीला मागील दोन अ, पंचवार्षिकला नाकारला आहे, कसं बघताय?
<laughs> हे ज्या माणसाला तेरा दिवसात जनतेने खासदार केलं त्या माणसाने दहा वर्षामध्ये आपली किमया दाखवलेली आहे. आणि जो माणूस दारू विकतो, दारूचे दुकानं दरवर्षी काढितो, आज नऊ दहा अकरा अनेक संख्या वाढत चाललेली आहे त्यांच्या दुकानाची आणि डान्स बार चालवतो, अशा नैतिक अधिष्ठान असलेल्या माणसाबद्दल मी काय बोलावं? त्यांनी काही करू द्या, काही जनता त्यांनाच खोडून काढणार आहे.